तुमचे मन सतत विचार करत असेल तर मनाला शांत करणारे काही विचार. आपल्या आयुष्यामध्ये अशा काही समस्या समोर येतात की आपलं मन प्रचंड दुखावलं जातं. आपल्याला आयुष्यामध्ये असे काही कठीण निर्णय घ्यावे लागतात ज्यामुळे आपले मन खचून जाते, मन दुःखी होते, बेचैन होते. अशा अवस्थेत मनाला थाऱ्यावर आणण्यासाठी आणि मनाला शांत करण्यासाठी काय केले पाहिजे तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. 1. कोणत्याही परिस्थितीत मनाला डगमगू न देणे. ही मनाची खूप मोठी ताकद आहे. कोणतीही परिस्थिती आली तरी विचलित न होता शांतपणे विचार करून निर्णय घेण्याची आणि अडचणी सोडवण्याची आपल्याला सवय लागली पाहिजे. 2. प्रत्येक गोष्ट आपल्या हातातच असली पाहिजे असं नाही, कारण की ज्यावेळी कोणत्याही गोष्टीवर आपली पकड नसते अशा वेळी घडणाऱ्या घटनेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण बदलू शकतो, त्यातच आपले भले असते. ज्या गोष्टी आपल्या हातात नसतात तिथे आपण काहीही करू शकत नाही, त्यावेळेस अशा गोष्टींचा विचार करण्यात वेळ घालवू नका. 3. आपल्या मनातील आत्मविश्वास हीच खरी आपली ताकद असते. जर तुम्हाला खुश राहायचे असेल तर इतरांपेक्षा थोडा हटके विचार केलाच पाहिजे. मानसिक ताणतणावांना तुम्ही कसे सामोरे जातात, आयुष्यातील अडचणी तुम्ही कशा सोडवता यावरून तुमच्या मनाचा आत्मविश्वास कळतो. एक भक्कम मन नेहमी खुश राहते. 4. नेहमी सकारात्मक राहा. आयुष्य म्हटलं की चांगल्या वाईट घटनांचे मिश्रण असणारच. अशा वेळी आपण सकारात्मक असले पाहिजे आणि संकटातून बाहेर पडण्याचा उत्तम मार्ग काढता आला पाहिजे. सकारात्मक विचार म्हणजे संकटापासून दूर पळणे नव्हे, तर त्यांना स्वीकारून त्यातून मार्ग काढणे होय. 5. जुन्या गोष्टींमधून लवकर बाहेर पडा, तरच तुमचा भविष्यकाळ सुधारेल. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्या मनाविरुद्ध एखादी घटना घडली की आपण त्रास करून घेतो, आदळआपट करतो, मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करतो आणि त्याचा मनस्ताप देखील करतो. तुम्ही मनाशी एक गोष्ट ठरवा की जेव्हा वाईट घटना तुमच्यासोबत घडेल तेव्हा सकारात्मक राहा आणि ज्या गोष्टी आपण करत होतो त्या टाळा. नवीन पद्धतीने विचार करायला शिका, म्हणजे आपण अडचणीतून बाहेर पडू आणि मनही शांत राहील.
6. प्रत्येक वेळेस विचार करताना आपण मजबूत आहोत असाच विचार केला पाहिजे, कारण जेव्हा वाईट परिस्थिती येते तेव्हा तुमच्या मनाची मजबूती अतिशय गरजेची असते. प्रत्येक वेळी जेव्हा संकट येईल तेव्हा असाच विचार करा की मी यातून काही ना काही मार्ग काढून बाहेर पडणारच, आणि तरच तुम्ही त्यातून बाहेर पडू शकता, कारण एक विचारच तुमचे जीवन बदलू शकते. 7. तुमचे ध्येय बदलू नका. आपण ज्या कामाची सुरुवात केली आहे ते काम जर आपल्या हातून पूर्ण झाले नाही, कामामध्ये चूक झाली तर घाबरून जाऊ नका. काय चुका झाल्या आहेत त्याचा विचार करा आणि ते काम आणखीन चांगल्या पद्धतीनं कसं पूर्ण करता येईल यासाठी प्रयत्न करा. आपण आपल्या ध्येयापासून कधीही मागे हटू नका किंवा मागे फिरू नका. 8. आपण प्रगती करणारच, कारण प्रचंड चांगले काहीतरी घडवायचे असेल तर त्याला वेळ हा लागणारच आणि त्यामुळे गरजेचे असते धैर्य आणि संयम. शांतपणे, संयमाने, धैर्याने कामे मार्गी लावत राहिलो तर यश नक्कीच मिळणार. 9. यशात आणि अपयशात ज्याची मनस्थिती स्थिर असते तोच खरा राजा असतो. यशाने हुरळून जायचे नाही आणि अपयशाने खचून जायचे नाही, कारण काही लोक यश मिळाले की ते सातव्या आसमानावर जातात आणि अपयश मिळाले की पूर्णपणे खचून जातात. या दोन्ही अवस्था फार घातक आहेत, म्हणून मन स्थिर ठेवा प्रत्येक परिस्थितीत. 10. आयुष्यात फक्त वाईटच आठवणींना थारा देऊ नका. सतत आपण वाईट गोष्टींचा विचार करत राहिलो तर मग आपला स्वभाव नकारात्मक बनतो आणि मग आपल्यासमोर नेहमी वाईटच गोष्टी येतात. त्यापेक्षा सकारात्मक राहा, सकारात्मक गोष्टी आठवा आणि आपल्याकडे मग ब्रह्मांड सकारात्मक गोष्टी पाठवेल आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडत जातील. आपल्या जीवनात बऱ्याच गोष्टी चांगल्या असतात. आपल्यावर प्रेम करणारे लोक, आपली स्वप्न, आपली ध्येय याचा सतत विचार करून प्रगती. एखाद्या व्यक्तीला माफ करणं म्हणजे त्यांनी केलेल्या सगळ्या चुका विसरून जाणं असं नसतं. तर एखाद्या व्यक्तीने दिलेला त्रास विसरायचा असेल, मनातून काढायचा असेल तर इतरांना माफ हे करावंच लागतं. त्याशिवाय माणसाला पुढे जाताच येत नाही. पण याचा अर्थ असा नाही होत की आपण सगळं विसरून त्या व्यक्तीला माफ करावं. तर याचा अर्थ असा होतो की आपण झालेल्या चुका, ती चूक सुधारून आपल्या आयुष्यामध्ये पुढे जावं. सतत आयुष्यामध्ये घडलेल्या वाईट गोष्टींचा विचार हा करत बसू नये. तर मंडळी, हे विचार आवडले असतील तर कमेंट नक्की करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करूनच जा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.